हे बघा, हे बेल आहे, बेल केवढं मोठं फळ आहे ते. आणि ह्या याचा ज्यूस पण बनवून दिला जातो. आणि बाजूलाच एवढं मोठं मार्केट आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि आहोत गंगोत्रीकडे. यमुनोत्रीचा प्रवास छान रीतीने पार पडला आणि मी आता चालली आहे, आम्ही सर्वजण गंगोत्रीकडे. पाठीमागे धुकं पसरलं आहे, तुम्ही बघू शकता. ढग सगळे खाली उतरलेत. वातावरण खूप सुंदर आहे, निसर्गरम्य सौंदर्य पाहायला मिळतंय. आणि आता यमुनोत्रीपासून गंगोत्रीला जायला आठ तास लागत आहेत आणि एकदम वळणदार रस्ते आहेत, त्यामुळे जरासं थोडंसं जरासं चक्कर आल्यासारखं होतं आहे. परंतु आता थोड्या वेळाने आम्ही निघू. हे बघा, सगळे ढग कि असे खाली उतरलेले आहेत, त्यामुळे ते बघायला पण खूप छान वाटतंय. आमची गाडी तिथं थांबलेली आहे. झालं झालं का? थांबलेली आहे. थोडंसं आम्ही जरासं थांबलो आहे, कारण हे रस्ते इतके वळणदार आहेत ना की जरासं डोकं गरगरल्यासारखं झालं, म्हणून थोडंसं आम्ही रेस्ट घेतोय इथे.
पुदीना. और इसको क्या बोलते हैं?
दे ना
भीम पत्ता, भीम पत्ता।
कौन सा पत्ता? भीम पत्ता. अगर ये डालोगे तो वोमिटिंग नहीं होगा. पहाड़ी वाला जूस है ना? क्या नाम है तेरा?
आदर्श
आदर्श. कौन से क्लास में पढ़ता है?
सेवन।
और ये क्या है?
ये जी शिव भगवान की छड़ी है जी, घर के मेन गेट पे लगानी है
वो किस लिए? घर के मेन गेट पे
जी, इससे नजर नहीं लगती।
इसे नजर नहीं लगती, इसके लिए है ये. ये कैसे?
मतलब क्या साथ में लेके घूमना है क्या उसको?
बीस रुपये,
फ्रंट डोअरला लावायची.
अच्छा, दरवाजे पे लगाना है. ओ
और ये कैसे?
बीस रुपये
बीस रुपए का.
ये देखो, ये
अरे वाह,
ये बड़ा वाला है,
दरवाजे पे लगाना है, नजर नहीं
कौन सा बड़ा वाला?
ये वाला बड़ा जी,
ये वाला लूं? इसको कैसे लटकाऊं? ऐसे दरवाजे पे लटकाऊं?
जैसे यहाँ लगा
किधर किधर लगाया है?
और और ये
यहाँ घर, ये देखो ऊपर
ये किस लिए?
कुठं दिसत नाही.
यू ये जी
अच्छा अच्छा अच्छा, हाँ.
वही है. किस चीज़ से बनाया ये?
अपने आप अपने आप लगता है कि
और ये जो फूल है वो इस कौन से पेड़ पे आता है?
चीड़ का पेड़
चीड़ का पेड़ है.
तो ये देखो दोस्तों, ये चीड़ का पेड़ पे आता है.
<laughs> चीड़ का पेड़ वर ये फूल ऐसे ही आ जाता है?
जी। पहले ऐसा होता है जी,
कौन सा? पहले ऐसे होता है,
तब उसको धूप में रखना पड़ता है,
धूप में रखना पड़ता है, फिर फिर वो ऐसे बनता है.
तब ऐसा बनता।
अच्छा, ये भी बेचते हो क्या? ये कैसे?
बीस रुपये का जी,
बीस रुपए का एक,
क्यों बेचते हो?
शो के लिए, शो पीस.
क्यों बेचते हो? हाँ, शो के लिए.
आता आम्ही इथे थांबलेले आहोत जस्ट थोडंसं नाश्ता करण्यासाठी. तर इथं पहाडीवाला ज्यूस भेटतो, ज्याने जरा फ्रेशनेसपणा वाटतो. तेच मी म्हणते, हे बघा, हे अमर फूल आहे. आता इथं आम्ही वीस रुपयाला स्वस्त आणि मस्त आहे, शो पीस म्हणून आपण घरात लावू शकतो.
बीस रुपये का जी।
आता इथे आम्ही गंगोत्रीला जात आहोत ना, तर आम्ही वाटेमध्ये थांबलो आहोत इथं हायवेला. इथे भरपूर असे ब्रेकफास्टसाठी पहाडी ज्यूस आम्ही प्यायलो इथे, मस्त अगदी खूप थंडगार. आणि हे फूल आहे ना, लांबून आम्हाला अननसच वाटलं, पायनॅपल, पण जेव्हा आम्ही जवळ येऊन बघतोय तर हे फूल आहे, फूल, पहाडी फूल, अमरफूल, अमरफूल म्हणतात त्याला. आणि चीड नावाचं एक झाड असतं, त्याच्यावर ही अशी फुलं येत असतात. आता ही लोकं काय करतात, इथली ही अशी फुलं तोडून इथं विकायला आणतात. हे बघा, आणि स्वस्त पण आहे, वीस रुपयाला एक आहे. म्हणजे तुम्ही असं ह्याला असं बंच घेतला ना पाच सहा आणि हॉलमध्ये ठेवलं तर एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल. ये कैसा ऐसा अंगूर है?
पचास का पाव है।
पचास का पाव. ये कौन सा एरिया है भैया? ये ये उत्तरकाशी है.
उत्तरकाशी। मैडम टूटता बहुत है ये.
बहुत नाजुक है ना.
हाँ, बहुत टूटता बहुत है.
नायरा सूट लखनवी सा फ्री साईज साडेसहाशे रुपये, मस्त आहे. उत्तरकाशी कॉलेज है. वुलन ड्रेस, इसकी क्या प्राइस है?
Six hundred.
Six hundred. और इसमें ये कलर है. अच्छा, वुलन ड्रेस
इसमें सिक्स हंड्रेड वाले तो टेन कलर है ये।
मतलब ते स्वेटरचं पण काम करतं आणि थंडी पण नाही वाजत.
ये five hundred, five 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 five.
ये फाइव हंड्रेड का है. ये ये दिखाएंगे जरा, अभी मैं पहले दर्शन करके आती हूँ.
ये ये वाला
हाँ तो नहीं निकालो मत, इधर है कोई पीस?
हाँ, इधर है
फाइव हंड्रेड का. साइज
ट्रिपल एक्सल
फ्री है, Free size है ना.
free size.
एक एक ऐसे ही दिखा दो ना, ऊपर का ही बस दिखा दो. उत्तरकाशी मस्त ड्रेस आहे, पण हे कसं जिथं जास्त थंडी आहे आणि आता इथं जसं थंडीच असते ना, मुंबईमध्ये काय थंडी कुठे आहे. हे बघा, पूर्ण असा वुलन ड्रेसच तुम्हाला भेटून जाईल आणि तो पण फक्त पाचशे रुपयामध्ये. ओके, इसको क्या बोलते हैं?
ये हिमाचल टोपी, पहाड़ी टोपी,
पहाड़ी टोपी. <laughs> पहाड़ी टोपी. ये कैसे?
ये वन ट्वेंटी.
वन ट्वेंटी का आहे. वुलनचे भरपूर प्रकार इथं पाहायला भेटतात, कारण थंडीच इथं जास्त असते म्हणून.
हाँ जी, चार धाम मंदिर ले जाओ, चार धाम मंदिर।
कैसे
कौन सा चाहिए मैम?
कैसे ये मंदिर?
बड़े वाला, छोटे वाला?
एक दिखा दीजिए.
बद्रीनाथ
कैसे ये?
सौ रुपये का, Kedarnath
Hundred rupees. Badrinath, Kedarnath, ये भी हंड्रेड रुपीज़ का?
नहीं, साठ रुपये।
ये साठ रुपए का. ठीक है, आते हैं हम. और वो वो भाई वो तो सब है, दिखा दीजिए.
ये चारों धाम है।
उसमें चार धाम है पूरा का पूरा. ये कैसे?
साढ़े तीन
साढ़े तीन सौ. ये बहुत बढ़िया है, एक साथ पूरे चारों के चारों धाम. ये भी फिक्स भाई, साढ़े तीन सौ ही.
है जी। कितना फीस लेना है आपने?
हे बघा, ते उत्तराखंडमधलं हे प्रतिकाशी आहे. चला, कुठलं मंदिर आहे हे? मार्कंडे. आणि हे साक्षी गोपाल मंदिर. इथे बघा हनुमंताचं मंदिर आहे आणि इकडं शनेश्वराचं मंदिर आहे. माझ्या मागे जे मंदिर बघताय ते तुम्ही, ते उत्तर काशीचं अ, चं मंदिर आहे. म्हणजे ज्यांना काशीला जाता येत नाही ते इथं अ, हे प्रतिकाशी आहे. जसं प्रति पंढरपूर तसं प्रतिकाशी. आणि अम, कुठं जेव्हा आपण गंगोत्रीला जात असतो ना तेव्हाच हे उत्तरकाशी रस्त्यालाच लागतं. आणि सुंदर असं मंदिर आहे. अ, आणि जास्त गर्दी पण नाही तुम्हाला लागणार. जर गंगोत्रीला जाताना अ, या उत्तरकाशीला नक्की भेट द्यायला काही हरकत नाही. इकडे बघा डोंगर कसे छान दिसत आहेत. हर हर महादेव. हे बघा शक्ती मंदिर आहे उत्तरकाशीचं.
शक्ति शक्तिपीठ, शक्तिपीठ आइए।
तर आत्ताच आम्ही उत्तर काशीचं दर्शन घेतलेलं आहे, प्रतिकाशीचं असं सुंदर असं हे मंदिर आहे. तर जर तुम्ही गंगोत्रीला कधी जाणार असाल तर रस्त्यातच हे काशीचं मंदिर भेटतं, तर नक्कीच व्हिजिट करा. लेकिन इसको बोलते क्या है अम्मा?
चोरा चोरा
चौरा.
मलेटी नहीं है, चोरा है वो.
और ये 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 क्या है?
ये लंबी बाल करने का बाल छड़ी,
वो कैसे करना है?
तेल में भिगा के सिर में लगाना,
मतलब तेल उबाल के,
भिगोना
सिर्फ तेल में भिगा के लगाना है.
भिगा के फिर तीस रुपए की दस ग्राम.
ये कैसे? दो ना मुझे ये दो एक. और ये अम्मा क्या है?
ये दाल में चौंका लगता है.
दाल में चोखा लगता है. ये तो हम नहीं खा सकते बाबा.
हाँ,
<laughs> और कितना डालूं तेल में मैं?
तेल के ऊपर है बेटे, तेल थोड़ा ज्यादा है तो थोड़ा आधा डालो, तेल थोड़ा कम है तो थोड़ा कम डालो.
अच्छा, और अगर ये पूरा डालना है मुझे तो आधा लीटर तेल चाहिए.
आधा किलो तेल. हाँ,
हम्म, क्या
कौन चीज है ये? क्या है?
ये अम्मा बोल रहे बालों के लिए, बाल इससे बढ़ते हैं.
बाल छड़ी
खपड़ी में लगाई जाए।
हाँ, इसके लिए है. चलो, और ये क्या है?
कौन सा? ये वो है, क्या बोलते हैं, मुल्तानी मेथी, चेहरे में लगाने,
अच्छा, मुल्तानी मिट्टी चेहरे पे लगाने के लिए. वो कैसे?
फेस में थोड़ा ग्लो आता है ना.
नहीं नहीं, लेकिन कैसे ही है?
इसको पहले पानी में भिगाओ,
नहीं नहीं, कितने का?
बीस रुपए की सौ ग्राम.
बीस रुपए का सौ ग्राम
हाँ,
यह बारन बतावल लगाई जाए।
मुल्तानी मिट्टी. अम्मा ये भी दो थोड़ा सा, सौ ग्राम ही दो.
सौ रुपया.
वय बघितलं आजीचं. आणि असे छान मस्त असे अं, काशीतले बघा मंगळसूत्र डिझाईनमध्ये वेगवेगळ्या, लाल मणी, हिरवा मणी, सुंदर वाटतं ना. हो, राजमा पण आहे.
त्यांचं स्टाईल वेगळी आहे, ही परवाची वेगळी होती.
हा,
हे वेगळं आहे.
समोरूनच बघा नदी वाहते, पण ही गंगा नाही आहे, हा ना.
गंगेला जाऊन मिळते.
हा, गंगेला जाऊन मिळते ही नदी. अगदी आमच्या हॉटेलच्या अगदी बॅक साईडलाच ही नदी वाहते. आणि डोंगर तर बघ, बापरे, एवढे उंच उंच.
डोंगर तर बाई पहिल्यांदा बघितले. आता भारी.
आम्ही आत्ताच जेवलो. जेवणामध्ये तुम्ही बघितलं, आम्ही दाल मखनी ऑर्डर केली होती. इथे प्रत्येक ठिकाणी दाल मखनी तुम्हाला वेगळा वेगळा स्वाद भेटेल. आणि आता चारधाम चालू आहे, त्यामुळे कांदा ग एकदमच तुम्हाला कुठेच भेटणार नाही. कांदा अलाउडच नाही आहे, कारण चारधामची यात्रा सुरू आहे. लिंबूचा पण प्रॉब्लेम आहे, मी सांगून ठेवते, लिंबू पण पटकन भेटत नाही. मनेरी आठ किलोमीटर आहे आणि याच्या पुढे गंगोत्री. गंगोत्री इथून अजून नाईंटी फोर किलोमीटर आहे.
Yes.
हे फायनली आम्ही बघा पोचलो गंगोत्रीला. साडेसात वाजायला आलेले आहे आणि आम्ही लवकर जातोय कारण आम्हाला आरती भेटेल. सकाळी निघालेलो तर हा प्रवास आत्ता पोचलोय आम्ही.
इथे उतरून सुद्धा आम्हाला पाचशे मीटर चालावं लागतंय. काय आहे, किती मोठे डोंगर आहेत ग, काय त्याला सीमाच नाही आहे.
पहाड आहे, महादेवांची पहाड.
महादेवांचे पहाड काय पण हे असं ना बघूनच भीती वाटते.
किती मा कसे महादेव इथे येऊन बसले. येतात ना लोक, पण त्या नशीबच लागतात. स्वामी विवेकानंद.
हा चलो
ए किती घेता रे तू?
ठीक आहे. भरपूर अशी दुकानं लागलेली आहेत बघा. आणि ज्यांना चालता येत नाही ना त्यांच्यासाठी असे व्हीलचेअर पण आहेत, जे शंभर शंभर रुपयापर्यंत मंदिरापर्यंत पोहोचवतात. आता आमची आईच बघा बसली त्याच्यावर. आणि बाजूला मंदिर आहे छान, आपलं शॉप आहे, शॉप, राहण्याची सोय पण आहे, पण अर्थातच खूप कॉस्ट सांगितली जाते, खूप किंमत आहे. बापरे, बघताय
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग्। नाना सुगन्धपुष्पाणि यथा कालो भवाच पुष्पाणि मया गतं गृहाणां परमेश्वरि। ॐ जयतीर्थानि प्रचलन्ति श्रिता हस्तानि कङ्गणाः तीर्थागुंछस्तौजमि गङ्गानि तङ्गसि यानि कानि च पापानि जन्मजन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। बोलो गंगा मैया की।
पाऊस बघा नुकताच सुरू झालेला आहे. आता गंगेची आरती झालेली आहे, संपन्न झालेली आहे आणि बारीक बारीक पाऊसही सुरू झालेला आहे. आणि इकडे प्रसाद, गंगाजी का राजभोग अन्नप्रसादासाठी लाईन लागलेली आहे. <clears throat> हे बघा, हे प्राचीन भगीरथ तपस्थानी यांचं मंदिर आहे. हे गणेश मंदिर आहे आणि इकडे आपल्याला गंगा दिसत आहे. तुम्ही बघू शकता गंगेचा प्रवाह किती जोरात, किती वेगाने वाहते ती. आणि पाणी अक्षरशः इतकं थंड आहे ना की मी सांगू नाही शकत. बर्फासारखं पाणी आहे. हे बघा, हे गंगेचं, गंगा आईचं मंदिर आहे आणि इकडं राहण्याची पण सोय आहे. अगदी मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला राहण्याची सोय भेटून जाते. तर साडेनऊ वाजलेले आहे, साडेनऊ वाजून गेलेले आहे, दहा वाजायला आलेले आहे. आणि आमचं मस्त असं गंगेचं दर्शन झालं. पाठीमागून गंगा वाहते, तुम्ही बघू शकता, दर्शन घ्या. आणि आरती पण मिळाली. आरती मी लाईव्ह दाखवलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. आणि चला, आता हा गंगोत्रीचा व्हिडिओ मी इथेच थांबवते, कारण उद्या परत आम्हाला दोन चार धामांपैकी दोन धाम झाले, गंगोत्री आणि यमुनोत्री. आता जाऊन आराम करायचा आणि उद्यापासून केदारनाथची चा प्रवास सुरू होईल. चला, हर हर गंगे. आम्ही आता गंगोत्रीचं दर्शन घेऊन <clears throat> परत आमच्या हॉटेलवर जातोय. <clears throat> रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. आमचं हॉटेल बुक आहे, परंतु ते गंगोत्रीपासून लांब आहे, मनेरीला आहे आणि तिथे पोचायला आम्हाला अजून दोन तास लागणार आहेत. म्हणजे आम्ही एक दीड वाजेपर्यंत पोहोचू. आणि एवढी थंडी आहे ना की काय सांगू तुम्हाला. पाणी ते इतकं चिल्ड आहे की तुम्ही ते पिण्याचं सोडा, हातावर पण घेऊ शकत नाही, इतकं चिल्ड पाणी आहे. खूप हवेमध्ये गारवा आहे. माझी तर बोलतीच बंद झाली.